नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदींची मंगळवारी लातुरात जनआशीर्वाद सभा, सभेची जय्यत तयारी. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची राहणार उपस्थिती. अडीच लाख चौरस फूट मंडपाची केली उभारणी. सभेला उपस्थित राहण्याचे महायुतीच्या नेत्यांचे आवाहन. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, कवाडे गट, मनसे, रासप महायुतीचे लातूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जनआशीर्वाद सभा मंगळवारी 30 एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास लातूर येथील गरुड चौक, सारोळा रोड येथे होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही सभा होणार आहे. यासाठी अडीच लाख चौरस फूट मंडपाची उभारणी करण्यात आली आहे. सभेसाठी येणाऱ्यांना उन्हाचा त्रास होऊ नये याची काळजी घेण्यात आली आहे. मतदारसंघातील नागरिकांनी या सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन लोकसभा संयोजक माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यासह महायुतीच्या नेत्यांनी केले आहे. खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लातूर येथे सभा घेत आहेत. सुमारे 10 वर्षाच्या कालखंडानंतर लातूर शहरात पंतप्रधान मोदी यांची सभा होत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील युवक, युवती, महिला व मतदारांनी या सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन लातूर लोकसभा संयोजक माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे, खासदार प्रताप पाटील चिखलीकर, नामदार संजय बनसोडे, लोकसभा प्रभारी किरण पाटील, आमदार रमेश आप्पा कराड, आमदार अभिमन्यू पवार, आमदार विक्रम काळे, आमदार बाबासाहेब पाटील, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर, प्रवीण पाटील चिखलीकर, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट व्यंकट बेद्रे, मकरंद सावे, अफसर शेख, रासपचे दादासाहेब करपे, रिपाईचे देविदास कांबळे, मनसेचे संतोष नागरगोजे, डॉक्टर नरसिंग भिकाने आदींसह महायुतीच्या नेत्यांनी केले आहे.